हे घाबरले ते बघा, घाबरले, खाली बघत नाही बघा. ते बघा चिनू घाबर.
तर फायनली आता आम्ही आलो आहोत. आम्ही चढली आणि त्याने मम्मी कंप्लीट केलेलं आणि आम्ही सुद्धा.
तुमचं लेन्स
चला, भारी वाटतं एकदम. श्रेयाज मध्ये म्हणजेच फूड फन्स अँड ट्रॅव्हल्स. तर आज आहे डे टू रायगडाच्या रायगडकडे. तर आज मी चालली आहे बरेच वर्षाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. तर आम्हाला कधीपासून आमचं ठरलेलं की रायगडावर जायचं, पण कधी ते मुहूर्त ठरत नव्हता. तर फायनली आता मी चालले आहेत रायगडावर. आता सकाळी झालेले आहे, सकाळ झालेली आहे.
वनवा लागलाय वनवा. ते बघ.
चला तर आपण जाऊया. तर हे बघा, तुम्ही बघू शकता समोरच वनवा लागले. कालपासून हा वणवा तसाच पेटतोय आणि एवढं दिसायला एवढं छान दिसतंय ना ते. तर आता आम्ही ट्रेकिंगला सुरुवात करतो. आता आम्ही पायथ्याशी आहेत रायगडाच्या. तर आता आपण वरती जाऊया.
चिनू
चिनू
व्हिडिओ काढ, व्हिडिओ.
Monkey monkey.
तिकडे पण काहीतरी हलायला लागलं, माकड होता.
डोंकी तिथं डोंकी आहे.
चढले असतील ना, चढले असतील ना त्यावेळी सगळे मग घोडा घेऊन चढायचे, उतरायचं भाई आपलं चालायला होत नाही.
आणि तेव्हा तर रेलिंग पण नसणार.
डेंजर भाई, विचार करून काटा भरतो अंगाला.
पडले.
हा हा, नो रिस्टार्ट.
रिस्टार्ट.
मम्मा कोण व्हिडिओ बनवते तिची?
हा
माकडे गेले मम्मा.
हा, होत होते काय? चिनू चढला तू?
मम्मा एवढी मोठी होते बेबी बेबी.
बेबी चिनू तू चढला तू? तू आपण उचलला?
नाही चढला तो.
बाबा तुम्ही नाही उचलला.
चढला. अरे अरे
मम्मी लगेच आली पण एवढं कमी. आता फक्त आम्हाला एक तास आहे वरती पोहोचायला.
चढा रे प्रतीक, चढा रे.
किती मोठा गेट आहे. फोटो काढ रे.
भारी. चला
तिथे गळ्यावरती वरती चढायला पंचवीस रुपये एक्स्ट्रा लागतात आणि पंधरा वर्षाच्या पुढे तिकीट असतं आणि
आज पंधरा
तिकीट दाखव,
पंधरा वर्षाच्या खाली नाही.
तिकीट दाखव, अरे तिकीट दाखव.
मी तेरा वर्षाची आहे म्हणून माझं तिकीट नव्हतं. चिनूचं पण तिकीट नव्हतं.
स्कॅन करा आणि या. आमचा छोटा चिनू बघा, अनिश चढला इकडून इकडे हाय करा.
चिनू आहे का? चिनू चढला तर उचलला नाहीये अजिबात, नॉन स्टॉप चढलाय.
ते इकडनं पण वरती जात असतील.
हा, श्रेयाला पाठवू तिथनं वरती.
या जावळी प्रांताचा जर खरे राजे आम्हीच आहोत.
इकडे बघा ना. ऐ हर्षू,
यान जावली तर जाणं पावली. उद्या यायचं असेल तर तुम्ही आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा सज्ज आहे, आपण युद्ध करण्यास तयार आहोत. महाराजांनी त्यावेळेस फक्त एकशे पंचेचाळीस निवडक सरदार निवडले, जावळीच्या खोऱ्यात पाठवले. जावळीच्या खोऱ्याला तीन महिने वेढा घातला. त्या तीन महिन्याच्या वेढ्यामध्ये त्या
तर आता आम्ही फायनली वरती आलेलो आहोत आणि मम्मी माझी चढली आहे नॉन स्टॉप. आम्ही बसलेले पण मम्मी नाही बसली.
आज तू पण नाही बसली.
सर्व बोलत होते मम्मी आणि आत्या नाही बसले, बाकी सर्व बसले मम्मी सोडून आणि आत्याला सोडून. आणि मम्मीला सर्व बोलत होते की मम्मी नाहीच चढणार, पण मम्मी चढली आणि चॅलेंज मम्मी कंप्लीट केलेलं आणि आम्ही सुद्धा.
तुमचं लेन्स
चला हा तुझ्या पैसे
भारी वाटतंय एकदम, वाट- थकवा सगळं दूर निघून गेलेला आहे आमचा. भारी एकदम. हे फोटो काढायला.
तर आम्ही थोडेसे वरती आलो आहोत. त्याचे तर इथे आम्हाला दि- दिसलं मंदिर. हे बघा तुळजाभवानी मातेचं आहे. तुला पण जरा दर्शन घेऊया.
नाही तिथलं जाऊ दे सगळे.
सायकल.
अरे मम्मी एवढी
फोटो काढून.
आम्ही आलो आहोत,
कसं वाटतं ते मला?
खूप मस्त वाटते. फायनली माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे रायगडावर यायचं. आणि आता आम्हाला जास्त टाइम नाही लागला, आम्ही हळूहळू आले तरी आम्हाला दोन तास लागले फक्त. दोन पण वन अँड हाफ आवर लागला आम्हाला फक्त. हे बघा,
हा, मग वन अँड हाफ.
हो.
तर आम्ही ते मेन ते आलो आहोत. हे बघू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे.
हा, कुठे आहेस? कॉलेज हा का?
ॲक्च्युली
ते महल कुठले येऊ का? चला समाधीकडे जाऊया त्यापेक्षा पण. चल कडे.
चला चला.
आतमध्ये जाऊया का तिकडे मध्ये आतमध्ये?
रूम आहे. शिवराय आतमध्ये जाऊन चर्चा करायचे. शिवरायांचे गुप्तहेर होते बहिर्जी नाईक. बहिर्जी म्हणजे बहुरूपी, जे कोणत्याही प्रकारची वेशभूषा परिधान करून रायगडावरती येत आणि त्याने कुठल्याही गावा किल्ल्यातली गुपित बातमी आणली असली की ते राजापर्यंत पोहोचवली जायची. याला खलबतखाना असं म्हटलं गेलेलं आहे.
एक गुप्त कमरा,
कमरा
इकडे शिवाजी महाराज त्यांची गुप्त चर्चा करायचे,
कुठे?
कारण की भिंतीलाही कोण असतो. एक मिनिट.
काढ शाबा राहू दे. काढ इकडे. आता प्लॅन करू. चिनू.
तर हे बघा, इथे आहे बाजारपेठ. इथे सर्व बाजार लागायचा. बघ बघा किती मोठे आहे. वाव, एकवीस आणि बावीस. हो, पण आता हे खंडर झालेले आहे, तेवढे वर्ष झाली ह्याला. आहे टकमक टोक. आता आम्ही तिकडे चाललो आहोत. समाधी मंदिराकडे आलेलो आहोत शिवाजी महाराजांच्या. हे बघा, इथे ही समाधी शोधली होती ज्योतिबा फुलेंनी.
चला.
आता आम्ही आलो आहोत टकमक टोकावर. इकडनं जे महाराज आहेत, जे पण काय बोलतात ते बलात्कार करायचे ना, इथनं टाकून द्यायचे टोकावरनं तिकडे.
किंवा काही फ्रॉड करायचे,
हा, किंवा फ्रॉड वगैरे काहीतरी गुन्हा करायचे तेव्हा इकडनं टाकून द्यायचे त्यांना.
कडे लोट करायचे त्यांची, कडे लोट करायची त्यांची.
हा, कडेलोट म्हणजे
कडा आहे ना ती, त्या कड्यावरनं लोटून द्यायची असं.
ओ
निदान नको जाऊ.
ली हा माझा लॉंगेस्ट ट्रॅक एव्हर आहे.
सगळे आम्ही चिनू पण चढला आमच्या एवढ्या ह्याच्यात ना ना
बोल आता.
एवढा मोठा ट्रॅक मी कधीच नाही केलंय.
पहिल्यांदा माझा चिनू पण पहिल्यांदा चढला.
एवढं मोठं
हा ना, भारी.
जीवदानीला नसते एवढा.
टकमक टोक असं फेकून द्यायचं, असं फेकून द्यायचं.
जीवदानी जशा छोटा आहे.
एवढंच आहे, एवढंच आहे बा.
हर्ष, तुझ्याकडे जाणार अरे?
नको,
हे नाही हार्ट अटॅक येईल बाबा. चालू आहेत रोपवेनी, त्यासाठी ते फॉर्म भरायला लागले.
सगळ्यांचं सारखं.
आणि इकडे समोर तुम्हाला खायला वगैरे सोय आहे. त्याची दोन कशी काय हे बघा,
थांबत नाही ते.
हे बघा हे आहे रोपवे.
हा, आणि ओरडता नुसतं हे करायचं चालतंय याच्यामध्ये.
आम्ही चालू झालंय. हे आहे रोपवे आणि आम्ही येताना तर चढत आलो, पण आता आम्ही खूप थकलो आहे सर्व फिरल्यामुळे.
हा,
आम्ही आता चाललोय रोपवे.
ही असला रोप आहे का? भारी ना. हे बाजू बाजू ही हा भारीवाला रोपवे आहे.
गाईड आपू मी आणि चिनू या साईडला, तुम्ही तिकडे त्या साईडला.
चार आहे का? चार.
तुम्ही इथे हॅलो हो सांगा, इम्बॅलन्स आहे.
आहे मग ते आपले आलेच ना पोरं.
ओ ओ भाई साहब, ओ भाई साहब, भाई साहब इधर देख, नीचे देख भाई साहब.
भाई साहब बैठ के देखने का भाई.
आता आगे बघ.
ओ भाई साहब, डर लग रहा है. नीचे देख, नीचे नीचे देख, इधर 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 नहीं, नीचे देख,
नाही, मी नाही बघत.
नीचे देख,
ओ, बढिया है, बढिया है.
ए, जास्त उंच आहे त्याच्यापेक्षा.
आता उंच जायला.
नीचे बघ, नीचे बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघा, खाली बघ, खाली बघा, खाली बघा, खाली दरी दरी हे बघा, मोबाईल घातला आम्ही.
शिव मी आले असं झालं आता मला. नाही नाही, मी नाही उगाच आले
कडा आहे, मस्त आहे.
खाली बघ, खाली बघत नाही बघ, घाबरले आहे, घाबरली हे, घाबरले.
हा, मी उतर चालत आले तुम्ही.
आम्ही लॉ टाकणार.
मला काय माहिती असं आहे.
श्रेया खाली बघ, खाली बघ श्रेया.
दोनशे रुपये परत देऊन टाक माझे.
हे घाबरले ते बघा, घाबरले, खाली बघत नाही बघा. ते बघा, चिनू घाबरत नाही ना, चिनू खाली बघतो.
मस्त वाटते, मस्त वाटते.
हा, मस्त वाटतंय.
ए बघा, घाबरलाय. एक दोन तीन.
हाय.
या, या, या.
आता खालती उतरलं बरोबर
आपली जावली बघ. शॅडो.
होणार वेड्या, तू काय करायचं ते कर, मला मी हलणार नाहीत ना.
सही वाटते रे रोपे.
मला नको नको सांगत तुम्ही लोक, रुपेल नको नको. Thank you म्हणा, thank you म्हणा मला.
मस्त, व्हेरी गुड.
हा, thank you म्हणा. तुम्हाला मी ना आलीस ती पुराण घेऊन एकटी बाबा. नाहीतर काय काय होतो.
आता येऊ असं म्हणजे बघ ना.